कर्जत दाहिवली परिसरात पिसाळलेल्या बैलाचा धुमाकूळ, एकाचा मृत्यू, पाच जण जखमी. कर्जत तालुक्यातील दाहिवली परिसरात आज सकाळी मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या नागरिकांवर पिसाळलेल्या बैलाने अचानक हल्ला चढवल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या हल्ल्यात एका व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला असून पाच जण जखमी आहेत. सकाळच्या वेळी परिसरात नेहमीप्रमाणे अनेक नागरिक फेरफटका मारण्यासाठी बाहेर पडले होते. अचानक पिसाळलेल्या बैलाने लोकांवर तुटून पडत गोंधळ उडवला. नागरिकांनी आरडाओरडा करत बचाव करण्याचा प्रयत्न केला, मात्र बैल सतत धावत राहिल्याने परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेली होती. घटनेची माहिती मिळताच खोपोलीतील हेल्प फाउंडेशनचे सदस्य घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी अत्यंत धाडसाने व तत्परतेने पिसाळलेल्या बैलावर नियंत्रण मिळवले. त्यांच्या वेगवान आणि निडर कामगिरीमुळे आणखी मोठी दुर्घटना टळल्याचे सांगण्यात येत आहे. दरम्यान, जखमी नागरिकांना कर्जत उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून परिस्थितीचा आढावा घेतला आहे.
आज सकाळी सुमारे सात वाजता हेल्प फाउंडेशनला कर्जत पोलीस स्टेशन येथून कॉल भेटला की कर्जत शहरात एक पिसाळलेला बैल आहे आणि त्यांनी काही लोकांना जखमी केलंय आणि त्यात एका व्यक्तीचा मृत्यू झाला. ते समजता आम्ही लोणावळा येथील शिवदुर्ग टीम यांना कॉल दिला. ते सुद्धा त्यांच्या टीम सह कर्जत येथे दाखल झाले. ती कर्जतला पोचल्यावरती आम्हाला समजलं की तो बैल एका अ, आडघळीच्या जागेत बसला होता. हेल्प फाउंडेशनच्या टीमनी तिकडे अ, एक बाउंड्री निर्माण केली आणि त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. जसा बैल बाहेर आला त्याला फास घालून त्याला अ, ताब्यात घ्यायचं काम अ, हेल्प फाउंडेशनच्या टीमनी केलं आणि त्यानंतर वेटनरी डॉक्टर ह्यांनी अ, अ, बेशुद्धीचं औषध थोड्या प्रमाणात त्याला दिलं आणि तिथून मग पुढील उपचारासाठी त्याला शिफ्ट करण्यात आलेलं आहे.
अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी नवे पर्व या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.